नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी गाईड्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसापासून Bsc Agriculture दोन हजार चोवीस पंचवीसच्या ॲडमिशनच्या शेड्यूलची वाट पाहत होता, परंतु विद्यार्थी मित्रांनो, आज अखेर तो शेड्यूल लागलेला आहे. लवकरच फार्मसी आणि इंजिनिअरिंगचे ॲडमिशन देखील सुरू होतील. तर सी ई टी सेलने जी आन्सर की रिलीज केली होती तर तिचे नवीन स्कोअर कार्ड येणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे ॲडमिशन शेड्यूल दोन हजार चोवीस पंचवीस हे पी डी एफ आलेली आहे सी ई टी सेलकडून. Bsc Agriculture च्या ॲडमिशनसाठीची ही पी डी एफ असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, Bsc Agriculture चे फॉर्म कधीपासून सुरू होणार आहेत, नक्की फॉर्ममध्ये प्रोसेस काय असणार आहे, कोणत्या तारखेला कोणती प्रोसेस असणार आहे, आपण स्टार्ट टू एंड संपूर्ण इन्फॉर्मेशन या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना आपली काउन्सिलिंग बॅच लावायची आहे त्या विद्यार्थ्यांसाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काउन्सिलिंग बॅचची फीज स्ट्रक्चर संपूर्ण माहिती त्यामध्ये दिली आहे आणि विद्यार्थ्यांनी फ्री ऑफ कॉस्ट कुणालाही गायडन्स भेटणार नाही याची दक्षता घ्यावी. इथून पाठीमागे फ्री ऑफ कॉस्ट गायडन्स होतं, परंतु आत्ता आपली काउन्सिलिंग बॅच घेतल्यानंतरच तुम्हाला आमच्याकडून प्रॉपर गायडन्स Bsc Agriculture च्या ॲडमिशनसाठी आमच्याकडून भेटणार आहे. हेही विद्यार्थ्यांनी लक्षात घेऊन आणि फोन करून उगीच काही त्रास द्यायचा नाही. ज्या विद्यार्थ्यांना गायडन्स पाहिजे असेल त्यांनी बॅच जॉईन करायची, अन्यथा तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ पाहून तुम्ही तुमची काउन्सिलिंग पद्धत प्रोसेस ही करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओला. तर Bsc Agriculture चे जे स्टार्टिंग डेट आहे ॲडमिशन प्रोसेसची, तर ती आहे चार सात दोन हजार चोवीस, म्हणजे आजपासून Bsc Agriculture च्या रजिस्ट्रेशनसाठी सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर last date of centralise admission process submitting the application form, तुमची ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करायची आणि तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड करून, म्हणजे स्कॅन करून तुम्हाला अपलोड करावे लागतात, असे डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायची शेवटची तारीख आहे पंधरा सात दोन हजार चोवीस. तुमचे आजपासून तर पंधरा सात दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला तुमचे ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येणार आहे. त्याचबरोबर तुमची display of the provisional merit merit list on website, तुमच्या वेबसाईटवरती तुम्हाला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट दिसणार आहे, त्यामध्ये तुमचे फॉर्म चुकीचे आहेत की बरोबर आहेत हे तुम्हाला तिथून भेटणार आहे. तर ते एकोणीस सात दोन हजार चोवीस रोजी साडेपाच नंतर डिक्लेअर होणार आहे. त्यानंतर वीस सात दोन हजार चोवीस ते बावीस सात दोन हजार चोवीसपर्यंत रिसिप्ट ऑनलाईन ग्रॅव्हियन्स पिरियड, म्हणजे तुमची फॉर्म मधील ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या दुरुस्त करण्याची जी वेळ आहे तर ती सत वीस सात दोन हजार चोवीस ते बावीस सात दोन हजार चोवीसपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर display of list of grievance consider, ज्या विद्यार्थ्यांच्या चुका झालेल्या होत्या त्यांच्या त्यानंतर ग्रॅव्हियन्स दिल्यानंतर त्यांच्या बरोबर आल्या की नाही याची जी लिस्ट आहे तर ती तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी साडेपाच नंतर लागणार आहे. त्याचबरोबर display of the final merit list, तुमची फायनल मेरिट लिस्ट ही चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी लागणार आहे साडेपाच नंतर. त्यानंतर display of available seat for first round, पहिल्या राऊंडसाठी किती सीट्स अवेलेबल आहे याची डिस्प्ले लिस्ट होणार आहे चोवीस सात दोन हजार चोवीसलाच. त्याचबरोबर submission of college preference for first round पंचवीस सात दोन हजार चोवीसला आपल्याला submission of college preference for first round upload करायचं आहे. त्यानंतर display of first round allotment list सत्तावीस सात दोन हजार चोवीसला आपला पहिला राऊंड असणार आहे. त्यानंतर रिपोर्टिंग त्या राऊंडची अठ्ठावीस ते तीस तारखेमध्ये आपल्याला जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. त्यानंतर display of college wise and category wise last merit or cut off list he declare होणार आहे एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी. त्यानंतर submission of the college preference for second round, second राऊंडसाठी तुम्हाला कॉलेज प्रेफरन्स एकतीस सात दोन हजार चोवीसला फिलअप करायचा आहे. त्यानंतर display of the second round allotment list दोन आठ दोन हजार चोवीसला होणार आहे दुसरा राऊंड. त्यानंतर त्याचं रिपोर्टिंग असणार आहे तीन आठ दोन हजार चोवीस ते पाच आठ दोन हजार चोवीसपर्यंत. त्यानंतर display of college wise and category last merit list आणि कट ऑफ सहा आठ दोन हजार चोवीसला लागणार आहे. त्यानंतर परत तिसऱ्या राऊंडसाठी आपल्याला कॉलेज प्रेफरन्सचा जो सबमिशन फॉर्म आहे तो सहा आठ दोन हजार चोवीसला फिलअप करायचा आहे. आणि display of third round allotment list, तिसऱ्या राऊंडची अलॉटमेंट लिस्ट आपली आठ आठ दोन हजार चोवीसला साडेपाच नंतर लागणार आहे. त्यानंतर तिसऱ्या राऊंडचा जो रिपोर्टिंग पिरियड आहे तो नऊ आठ दोन हजार चोवीस ते अकरा आठ दोन हजार चोवीस नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत असणार आहे. त्यानंतर period of the submission of original documents, तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत तुम्हाला ते कॉलेजमध्ये सबमिट करायचे आहेत ओरिजिनल, त्याची पिरियड असणार आहे नऊ आठ दोन हजार चोवीस ते बारा आठ दोन हजार चोवीस सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, upload original certificate by login their own I D and also submit original certificate in respective college. त्यानंतर display of vacant position centre wise centralise admission round, तुमचे जे स्पॉट राऊंड असणार आहे तर त्या स्पॉट राऊंडसाठी कोणत्या विद्यापीठामध्ये किती जागा आहेत त्याची लिस्ट तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी लागणार आहेत. आणि त्यानंतर centre wise centralise admission process for vacancy, centre wise तुम्हाला लिस्ट ही सोळा आठ दोन हजार चोवीस पासून तुम्हाला चालू होणार आहे स्पॉट राऊंड ते एकवीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत असणार आहे. तर स्पॉट राऊंडमधून सोळा आठ दोन हजार चोवीसला पंच्याऐंशीपेक्षा जास्त पर्सेंटेज असलेल्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. सतरा आठ दोन हजार चोवीसमध्ये पासष्ट टक्क्यापेक्षा जास्त मार्क्स असलेल्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. त्याचबरोबर अठरा आठ दोन हजार चोवीस रोजी पन्नासपेक्षा जास्त मार्क्स असलेल्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. त्यानंतर एकोणीस आठ दोन हजार चोवीस पस्तीस टक्क्यापेक्षा जास्त मार्क्स असलेल्या विद्यार्थ्यांसाठी आहे. वीस तारखे ऑल वीस तारखेला ऑल इलिजिबल कॅन्डिडेट आणि एकवीस आठ दोन हजार चोवीसला ऑल इलिजिबल कॅन्डिडेट.
तर हे पंच्याऐंशी पर्सेंटाईल हे आहे ते संपूर्ण सी ई टीचे मार्क्स असणार आहे. त्यानंतर कॉलेज लेवल ॲडमिशन राऊंड, मॅनेजमेंटचा राऊंड जो असणार आहे तो तेवीस आठ दोन हजार चोवीस ते सव्वीस आठ दोन हजार चोवीसला असणार आहे. त्यानंतर time table for filling institution quota. त्यानंतर तुमचं जे कॉलेज आहे तर online application can submit till admission process of institutional quota अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीसला तुम्हाला इन्स्टिट्यूट म्हणजे मॅनेजमेंट राऊंडसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आणि तुमचे कमेन्समेंट ऑफ the classes, तुमचे कॉलेज हे सोळा आठ दोन हजार चोवीस म्हणजे पंधरा आठ दोन हजार चोवीसच्या पुढे तुमचे हे कॉलेज चालू होणार आहे. यामध्ये जर काही बदल झाला तर आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच लवकरात लवकर सगळे व्हिडिओ येतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, ॲडमिशन प्रोसेससाठी योग्य मार्गदर्शन पाहिजे असेल तर आपली काउन्सिलिंग बॅच आजच जॉईन करा, अन्यथा आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. यूट्यूबवर देखील सगळे आपले व्हिडिओ येत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.